जळकोट तालुक्यातील बेळसांगवी येथे मारुती संग्राम रायकवाडे यांनी गळफास घेऊन केली आत्महत्या. रायकवाडे परिवारावर दुःखाचा डोंगर. नमस्कार, मी मारुती गुंडिले, आपण पाहत आहात K J news India Marathi. Latur जिल्ह्यातील जळकोट तालुक्यातल्या बेळसांगवी गावात अतिवृष्टीमुळे हजारो एकर शेती पाण्याखाली गेली. गावाला दिला होता पुराने वेढा. प्रशासनाने पूर्ण गावातील लोकांना वाढवणा येथे केले होते स्थलांतरित. शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात झाले होते नुकसान. हे नुकसान झाल्याने हतबल झालेल्या शेतकरी मारुती संग्राम रायकवाडे या अठ्ठावीस वर्षीय तरुणांनी गळफास घेऊन आपले जीवन संपवले आहे. शेतीतून मिळणारे उत्पन्न पाण्यात गेल्यामुळे आता उदरनिर्वाह करायचा कसा या प्रश्नाची उकल न झाल्याने वैफल्यग्रस्त होऊन या तरुणाने टोकाचे पाऊल उचलून स्वतःचे जीवन संपवले आहे. या दुःखद घटनेमुळे संपूर्ण गावासह बेळसांगवी परिसरातील नागरिकात हळहळ व्यक्त केली जात असून या परिवारास प्रशासनाकडून तात्काळ अर्थसहाय्य देण्यात यावे अशी अपेक्षा गावकऱ्याकडून करण्यात येत आहे.
धर्मपाल देवशेट्टे, बेळसांगवी, तालुका जळकोट येथील सरपंच आहे. अठ्ठावीस तारखेला अतिवृष्टीमुळे गावाला पूर्ण पूर्ण गावाला पाण्यानं वेढा दिला होता. त्याच्यामध्ये जवळपास आमच्या गावची पाचशे एकर जमीन ही पाण्याखाली होती आणि नदीकाठचे अनेक जमिनी वाहून गेल्या. आज जो आज असा प्रकार झाला, सकाळी मारुती संग्राम रायकवाडे अठ्ठावीस वर्षाचा तरुण, ज्याची की दीड एकर जमीन होती, त्याच्यापैकी एक एकर जमीन ही पूर्ण पुरानं वाहून गेली. ह्या सगळ्या परिस्थितीला वैतागून पैशाच्या अनेक आर्थिक अडचणीला देणे अनेक अडचणी असल्यामुळं त्यानं टोकाचा निर्णय घेऊन आत्महत्या केली. तर एक शासनाला माझी विनंती आहे की माझ्या बेळसांगवी गावला होता होईल तितक्या परीनं शासनानं मदत करावी, जेणेकरून असे प्रकार होणार नाहीत. अनेक शेतकरी आजही हातबल होऊन थांबले बसलेले आहेत. त्याच्यामुळं पुनश्च एक वेळेस शासनाला विनंती आहे की शासनाने इथं बेळसांगवी गावासाठी इतर उपाययोजना राबवून मदत करावी आणि आज जो प्रसंग कुटुंबावर ओढवलेला आहे त्यांना पण आर्थिक मदत आणि इतर काही मदत करावी. धन्यवाद. धर्मपाल देवशेट्टे, बेळसांगवी, तालुका जळकोट सरपंच आहे.
सहसंपादक आनंद कांबळेसह के जे न्यूज इंडिया मराठी. आपण पाहत राहा जिल्हासह राज्यातल्या घडामोडी.
अठ्ठावीस तारखेला अतिवृष्टीमुळे.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.